Tumhi pan tyatle ahat ka? जेवताना एकतरी पापड तळून किंवा भाजून लागतो म्हणजे लागतोच. मग अहो ह्या उन्हाळ्यात असे एवढे पापड दीड किलो पिठापासून, शिवाय घरच्या घरी मसाला, चवीला एकदम जबरदस्त, नक्की करून बघा.
तर मी जे आता पीठ दळून आणलंय त्याच्यासाठी किती पापड खार घ्यायचा आहे, किती मिरी वापरायची किंवा हिंग मीठ किती वाप प्रमाणात घ्यायचं ते मी आता तुम्हाला सांगते. आणि मस्तपैकी पापडाचं पीठ मळून आपण तीन तास ठेवून देणार.
तर मी इथं एक किलो उडदाची डाळ आणि अर्धा किलो मुगाची डाळ हे प्रमाण वापरलेलं आहे. तर पहिल्यांदा मी सांगते की दीड किलो पिठासाठी मी तर चाळीस ग्रॅम पापड खार वापरणार आहे. कारण पण जे असं बाहेरचं जर पापड खार वापरलेलं पीठ जो मसाला जो वापरतो ते जर आपण तेलात टाकला तर तुम्हाला माहिती आहे का ते असं जेली सारखं तेल होतं, कारण पापड खार जास्त असतो त्यामुळं. तर माझं प्रमाण तुम्ही नक्की म्हणजे वापरून एकदा पापड तयार करून बघा, एकदम जबर आणि मस्त पापड तयार होतो. घेते डायरेक्ट. त्यानंतर मी तर दोन चमचे आपले पोह्याचा चमचा असतो तो दोन चमचे मीठ, त्यानंतर हिंग मी इथं अर्धा चमचा घेतलाय, तुम्हाला कमी करायचं तर कमी करा, नाहीतर एक चमचा हिंग घातला तरी चालेल. त्यानंतर ही मिरी आहे, ही मी वापरणार आहे दहा ग्रॅम मिरी आहे, ती मी वाटून घेणार आहे आणि त्याचा जो भुगा असतो तो बाजूला काढून थोडी चरचरीत मिरी मी ह्याच्यात घालून घेते. तुम्ही हे मिक्सरला पण वाटू शकता, पण मी इथं ह्याच्यामध्येच अगदी थोडी जाडी भरडी वापरून घेतली. बघा, मला जर अगदी बारीक करायचे असेल तर पीठ काळं होतं म्हणून मी त्यासाठी असं जाडी भरडी ठेवली आहे थोडीशी. आता ही घालून घेऊयात.
तर मंडळी हे प्रमाण एकदम बरोबर आहे. आता हे सगळं मिक्स करते आणि आपल्या साध्या नॉर्मल पाण्याने मळून घ्यायचंय. त्यासाठी बघा मी असं सगळं पहिल्यांदा छान असं मिक्स करून घेते. बघा अशा पद्धतीने सगळं मिक्स होणं फार गरजेचं असतं. तुम्हाला माहिती आहे का, जर आपण हे दीड किलोचं पीठ केलंय आणि आपल्याकडे तेवढा वेळ नसेल, म्हणजे आपण जर एकटंच करायला असेल ना, तर तुम्ही यातला अर्ध प्रीमिक्स काढून पण ठेवू शकता आणि ते नंतर पण वापरू शकता. काही लोक काय करतात, जे आपले गरम पाणी असतं ना त्याच्यामध्ये मळतात, म्हणजे पाण्यामध्ये हे सगळे मसाले असतात ना, मिरी, हिंग, मीठ, ते सगळं मिक्स करून मळतात. पण तेव्हा जर मळलेलं असेल ना तर ते लगेच आपल्याला सगळं पीठ करावं लागतं. पण ही जर आयडिया असेल ना की चला अर्धा आत्ता करूया अर्धा नंतर करूया तरी चालतं. हळू हे पाणी ओतून मळून घेते. जास्त तेलाचा वापर करू नका, कारण त्याने काय होतं, जर पापडाला असा उग्रट वास वगैरे येतो. जितकं तुम्हाला कोरडं व्यवस्थित मळता येईल, नंतर थोडा हात लावला तरी चालेल, पण कमीत कमी वापर करा एवढंच म्हणायचंय. असं गोळा मळत मळत आलो ना, थोडासा तेलाचा हात लावा म्हणजे व्यवस्थित गोळा तयार होतो. बघा सगळा एकजीव व्हायला आलाय. आता मी आता छान असं दाबून दाबून मळून घेते. तर मी हे असं तीन ते चार तास भिजत ठेवते, तोपर्यंत स्वयंपाक होईल. जेवून बिवून झाल्यानंतर मस्तपैकी परत भेटू पापड लाटताना.
तर आता तीन तास होऊन गेले आणि मी ह्याच्यातला एक गोळा लाटलेला आहे आणि एवढे सगळे पापड केले. आता एक तुमच्याबरोबर परत मला लाट्या संपल्या म्हणून मी म्हटलं चला आता परत एकदा शेअर करावं. तर लाटी बनवताना पहिल्यांदा असं करायचं आणि हे पीठ मी टेचून पण घेतलंय आपल्या पत्त्यामध्ये वरवंट्यानी. छान असे एकसारख्या लाट्या पडतात. लाट्या कापताना तुमच्याकडे काय आयडिया वापरता तुम्ही हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आई तर असंच करायची, आम्ही त्याच पद्धतीत कापले, अशा ठेवल्यात. आता मी एक दोन ह्याच्या तरी वळकुटे छान कापून घेतल्यात. आता मी एवढ्याच पहिले लाटणार आणि त्यानंतर पुन्हा ह्या पिठाचं लाटणार. पापड पण बघा कसं पातळ आणि एकदम असं म्हणजे कलर पण किती सुंदर आलाय. पिठाचा थोडाफार वापर केलाय मी, जास्त नाही, आणि गरज पण नाही लागत आहे पीठ आणि तेलाची. फक्त हाताला थोडं तेल लावलं की मस्त पापड लाटला जातोय. तर माझ्या इथे बरेचसे पापड करून झालेत. आता मी एवढे पापड करून घेते. तर दीड किलो पिठामध्ये एकशे पन्नास पापड अगदी बरोबर तयार होतात. लहान मोठे पकडले तरी दीडशे पापड एकदम बरोबर झाले. म्हणजे वाळून झाले, म्हणजे मी उन्हात नाही घातले, दिवसभर मी पापड करता करताच निम्मे वाळले होते. रात्रभर असेच सुकून ठेवून दिले नुसते झाकण टाकून, आणि सकाळी फक्त एक ऊन दिलं, मस्त असे पापड तयार झाले. कलर पण काय सुंदर आलाय बघा, आणि मिरीचं प्रमाण पण एकदम बरोबर आहे. तर तुम्हाला आपल्या Smkatta या चॅनलवर जर व्हिडिओ नवनवीन बघायचे असतील किंवा एकदम झटपट होणाऱ्या रेसिपी पण बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच आपण आता वाळवणीचे दोन प्रकार केलेत, अजूनही वेगवेगळे प्रकार आणणार आहेत आणि एकदम सोप्या पद्धतीत. जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.